कोंकण पर्यटन व्यवसाय वाढीसाठी भारत पर्यटन विकास महामंडळाचे भरघोस सहकार्य करण्याचे आश्वासन भाजप नेते संतोष गांगण. रत्नागिरी प्रतिनिधी. भारत पर्यटन विकास महामंडळाचे कमर्शियल आणि मार्केटिंग संचालक श्री राजेश राणा यांची भाजप नेते संतोष गांगण यांनी दिल्ली येथील कार्यालयात नुकतीच भेट घेतली. कोकणातील पर्यटन व्यवसायाविषयी विविध घटकांवर प्रदीर्घ चर्चा झाली. कोकणात एका बाजूला निसर्गरम्य पर्वत, दुसऱ्या बाजूला सुंदर समुद्र किनारा असून त्यामधून रेल्वे मार्ग जातो. रेल्वेच्या IRCTCमध्ये जनरल मॅनेजर पदावर असणाऱ्या श्री राणा यांची नुकतीच भारत पर्यटन विकास महामंडळाच्या संचालक पदावर नियुक्ती झाली असून मागील 10 वर्ष श्री गांगण यांचे त्यांच्याशी मित्रत्वाचे संबंध आहेत. IRCTC पश्चिम विभागात काम केल्यामुळे श्री राणा यांना कोकणाविषयी संपूर्ण माहिती आहे. कोकणातील बहुतांश जनता मुंबईत राहत असल्याने बहुतेक घरे बंद असतात. फक्त काही सणाला चाकरमणी त्या घरात राहायला येतात. उत्तराखंडप्रमाणे कोकणात होमस्टे व्यवसाय खूप चांगल्या पद्धतीनं होऊ शकतो. होमस्टेसाठी एक सर्वसाधारण दर्जा निश्चित करून ITDCने ब्रँडिंग आणि मार्केटिंग करण्याच्या दृष्टिकोनातून चर्चा करण्यात आली. पर्यटक पंचतारांकित हॉटेलमध्ये राहण्यापेक्षा इको फ्रेंडली होमस्टेला खूप पसंत करत आहेत. सदर उपक्रमामुळे बंद घरांचा मेंटेनन्स होईल, त्यातून घरमालक, होमस्टे व्यवस्थापन करणाऱ्याला उत्पन्न मिळेल. त्या अनुषंगाने भोजन व्यवस्था, ट्रॅव्हल्स अशा विविध उद्योगांना चालना मिळेल. तसेच कोकणची संस्कृतीचा जगभरात प्रचार आणि प्रसार होईल. कोकणी उत्पादनांना एक उत्तम मार्केट उपलब्ध होईल. त्यामुळे कोकणच्या पर्यटन व्यवसाय वाढीसाठी निश्चित मदत होईल. सदर उपक्रम कार्यान्वित करण्याच्या अनुषंगाने लवकरच ITDC संचालक श्री राजेश राणा कोकणचा दौरा करणार आहेत. अशा उपक्रमामुळे कोकणच्या पर्यटन वाढीसाठी, व्यवसाय वाढीसाठी मदत होईल. त्यामुळे कोकणातून शहराकडे स्थलांतरित होणारे तरुण स्वयंरोजगाराच्या माध्यमातून कोकणात स्थिरावतील, अशी प्रतिक्रिया संतोष गांगण.